मुलीला वडिलोपार्जित संपत्तीतील हक्क आहे का? जर तिचे नाव वारसा हक्कातून वगळले तर कायदेशीर परिणाम काय होते? या प्रश्नांची उत्तरे तुम्ही शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण वडिलोपार्जित संपत्तीत मुलीच्या हक्काबाबत आणि तिथे नाव वगळल्यास होणाऱ्या कायदेशीर परिणामांबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊयात की पहिलं वडिलोपार्जित संपत्ती म्हणजे काय. तर ही वडिलोपार्जित संपत्ती म्हणजे ती संपत्ती जी पूर्वजांकडून वारसांना मिळते. ही संपत्ती वडिलांनी स्वतः मिळवलेली नसते, त्यांच्या वडिलांकडून किंवा त्यांच्या कुटुंबियांच्या पूर्वजांकडून वारसा हक्काने ती आलेली असते. हिंदू उत्तराधिकार कायदा एकोणीसशे छप्पन्न आणि दोन हजार पाचच्या सुधारणा यानुसार अशा संपत्तीवर मुलगा आणि मुलीला समान हक्क आहे. तर या वडिलोपार्जित संपत्तीत मुलीचा हक्क काय आहे? तर दोन हजार पाचच्या सुधारणेनंतर मुलींचे हक्क समान झाले. पूर्वी फक्त मुलांनाच वडिलोपार्जित संपत्ती मिळायची, पण आता मुलीही समान वारसदार वारसदार आहेत. हिंदू उत्तराधिकार कायदा दोन हजार पाच सुधारणा लागू झाल्यानंतर जन्मतःच मुलींना संयुक्त कुटुंबाच्या वडिलोपार्जित संपत्तीत समान अधिकार मिळतो. दुसरं म्हणजे वडिलांचा मृत्यू दोन हजार पाच नंतर झाला असेल तर मुलीला संपत्तीचा हक्क ना मुलीला त्या संपत्तीचा हक्क नाकारता येत नाही. तिसरं म्हणजे मुलगी विवाहित असली तरीही तिच्या हक्कावर कोणताही परिणाम होत नाही. मुलीचे आता हे मुलीचे नाव वडिलोपार्जित संपत्तीतून वगळता येईल का? तर कोणत्याही वारसाला संपत्तीतून वगळायचे असल्यास कायदेशीररित्या त्याची संमती आवश्यक असते. मुलीच्या संमतीशिवाय तिचे नाव वडिलोपार्जित संपत्तीतून वगळणं हे काय बेकायदेशीर आहे. जर मुलगी स्वतः हक्कसोड पत्र करून देत असेल तर नाव वगळता येऊ शकतं. आता हे मुलीचं नाव वगळल्यास कायदेशीर पर्याय काय आहेत? जर मुलीचं नाव वारसा हक्कातून चुकीने वगळलं गेलं तर ती तर ती कायदेशीर काही कायदेशीर उपाय देखील करू शकते. पहिलं म्हणजे सिव्हिल कोर्टात केस दाखल करणे. डिक्लेरेटरी सूट दाखल करून संपत्तीवरील हक्क मागता येतो. जर तिच्या नावावर असलेला हक्क बेकायदेशीररित्या नाकारता नाकारला गेला असेल तर ती न्यायालयात दाद मागू शकते. दुसरं म्हणजे संपत्तीचे फेरवाट फेरवाटप, पार्टिशन सूट. जर संयुक्त कुटुंबाची संपत्ती असली आणि मुलीला वाटा नसेल दिला तर ती फेरवाटपासाठी कोर्टात याचिका दाखल करू शकते आणि न्यायालय तिच्या हक्काचा हिस्सा मिळवून देऊ शकते. तिसरं म्हणजे वारसा प्रमाणपत्रासाठी अर्ज, लीगल हेअर सर्टिफिकेट. जर संपत्तीच्या वारसात तिचं नाव नसेल तर ती महसूल विभागाकडे वारसा प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अर्ज करू शकते.
त्यानंतर चौथं म्हणजे फसवणूक झाल्यास गुन्हा दाखल करणे. जर घरातील इतर सदस्यांनी मुलीच्या नकळत किंवा बनावट दस्तऐवज तयार करतात तर ते करून तिला वडिलोपार्जित संपत्तीतून वगळलं असेल तर I P C कलम चारशे वीस जो की फसवणुकीसाठी आणि चारशे सदुसष्ट चारशे अडुसष्ट हा बनावट कागदपत्रे तयार करणे यासाठी, तर या अंतर्गत गुन्हा दाखल करता येतो. आता पाहूयात की या संबंधीचे काही महत्त्वाचे न्यायालयीन निर्णय काय आहेत. पहिलं म्हणजे प्रकाशन ऑदर्स वर्सेस फुलावती दोन हजार सोळा सुप्रीम कोर्ट या प्रकरणात न्यायालयाने स्पष्ट केलं की मुलीला वडिलोपार्जित संपत्तीत जन्मतःच हक्क आहे. दुसरा निर्णय म्हणजे Danamma and A N R versus Amar and others दोन हजार अठरा सुप्रीम कोर्ट यामध्ये विवाहित असो किंवा अविवाहित मुलगी तिच्या वडिलोपार्जित संपत्तीतील हक्क सोडू शकत नाही जोपर्यंत ती स्वतः संमतीने असं करत नाही. तर मित्रांनो, वडिलोपार्जित संपत्तीवर मुलगी आणि मुलगा यांचे समान हक्क असतात. कुटुंबाने किंवा इतर वारसांनी तिचे नाव हटवले तरी ती कायदेशीर मार्गाने आपला हक्क सिद्ध करू शकते. आणि फसवणुकीचा संशय आल्यास मुलीने तात्काळ कोर्टात केस दाखल करावी आणि संपत्तीवर तात्पुरती स्थगिती मिळवावी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा तो माहितीपूर्ण किंवा उपयुक्त वाटला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.